ओरे आजीचा फोन आहे. आई वा आई आई आजीचा फोन आला. ओ my पाय व माय, मायनं फोन केला. मायचं चालू राहते. आ येणार रसाईले येणार रसाईले, त्यासाठी लावला असेल मायनं फोन. आण वा पिंके, आण इकडे बोलू दे मला. आण सबरे, ते चबर चबर करते पहिले. हा बोल आई बोल, हे घे स्पीकरवर टाकला मॅगी. काय माहिती काय व, आण दाखव बरं माय हाती. अ आई बोल ना, आई बोल ना. हा हॅलो आजी.
हॅलो हां बोल बाई पिंकूबाई बोल. ते बाई त्या आईवर दे बरं फोन, आई काय करून राहिली?
हा आजी बोल, आजी बोल, आई बोलून राहिली.
हॅलो
अ आई बोल, आई बोल, मी बोलून राहिली, बोल. हॅलो, कसं काय फोन केला? सहज लावला अशीन.
सहजच लावला बाई व. तू कधी येतं म्हटलं रसाईले, कधी पाठू मनोहरले घ्याले?
आजी उद्या पाठव, उद्या उद्याच पाठव मामाला घ्यायला. नाही व थांबव सबरे. नाही बाई अजून काही नक्की नाही आहे माय, अजून काही नक्की नाही आहे. सारिका ताई येतीन तर सारिका ताई येतीन ना तर रसाईले, इंदुबाई येतीन, मी कशी काय येऊ? आई आत्याच्या पहिले आपण चालली येऊन जाऊन पटकन, आत्या आल्या की मग आपलं जाणं नाही होत.
हो ना बबिता, आ येऊन जाय ना बबिता आता. आ मग नंदा आला की अजून तू अटकतो, येऊन जाय आता. ते रंजना जायला तिच्या मायच्या घरी, येऊन जाय तू.
अ बापा कधी गेली बापा रंजना? हा लय घाई होती बापा तिला जायची. हा, कधी गेली बापा वहिनी?
बापा ताच तुला सांगतो आता महिना होती ना, पेपर सरले सरले दुसऱ्या दिवशी पहिले ते.
असं काय? अ बापा हा जाऊ दे जाऊ दे तिले बापा, माय नाही होत आई, माय नाही होत ना. आणि हे उन्हाळा म्हटलं की पाणीपुरीचं सीझन राहते पिंकीच्या बाबाचं, नाही होत माय ये ना आता. आता काय माई पहिली पहिली रसाई आहे का बाई, असं लागते दरवर्षी म्हणून. आई एखाद्या दिवशी घेऊन भेट घेऊन चालली जाईन बाबाजी तुई.
ये ना वा आता, आता आम्ही आहोत बोलावतो बबिता तुले, मग आम्ही वेळेवर कोण बोलावते? ये ना आता दोन दिवस राह, तेवढं चांगलं वाटते वा आम्हाला.
अ बापा काय बाई नांदाच लावतो आई तू, नांदाच लावतो. बरं एखाद्या दिवशी येऊन जाईन मग मी, हा एखाद्या दिवशी येऊन जाईन. बाकी काय म्हणते तब्येत गिब्येत चांगली आहे बाबाची तुई?
आमची तब्येत काय हो बाई, आता तशी दुखी सुखी दुखी सुखी राहते या वयात. आता काय काही तुला गोट मोडतो, एखाद्या दिवशी येतो म्हणते, एखादा दिवस काही तू उगवत नाही व बिचारे, तू काही येत नाहीस बबिता.
येतो ना आई, येतो म्हटलं ना तुला, येतो ना येतो ना येतो. बाकी सगळं ठीक आहे नाही ना? ठेव मग ठेव.
हो बाई ठेव बाई ठेव बापा ठेव. ये पण हा ये बरं.
काय म्हणते बाई आजी? आई आई नांदा लावते एवढी आजी तर चाल ना आई मामाच्या घरी. पिंकी सगळंच पाहा लागते पिंकी, उठलं सुटलं की जायला हे होते का आता? नवीन सैन काम थोडी नाही माय, जाऊ ना एखाद्या दिवशी जाऊ.
हाय काय व घरात? अ पिंके पिंकीची माय कुठे गेला? माय दोघी मायले की
शांता काकू, शांता काकू घ्यावं, शांता काकू इकडे आहे आम्ही.
इकडे. हा काय काय करून राहिले बापा? झाले काय काम धंदे झाले?
नाही हो शांताबाई, का धंदे चालले, या ना बसा.
मी बसायला नाही आली बापा, अं, तुझ्याजवळ अर्जंट काम होतं मला.
माझ्याकडे कोणतं अर्जंट काम होतं बापा शांताबाई तुमचं?
अहो म्हटलं स्वयंपाक नको करू आज घरी. हा माया घरी तेजस्विनीला जेवण आहे तर केळवण, तर म्हटलं ये मग हा करू लागेल ये, आणि जेवण बी तिकडं सगळं येईल तुम्हाला.
आ काकू, तुमच्या घरी नवरीला जेवण आहे? <laughs> काकू काकू, आ, तुम्हाला माहित आहे का त्या मोबाईल मध्ये ना मस्त मस्त डेकोरेशन करतात, अ, त्याला केळवण म्हणतात, केळवण. मग मग अ, तुम्हाला तसंच डेकोरेशन करून देईन मी हा केळवणचं, मस्त मोबाईल मधलं पाहून पाहून.
हो हरके पिंके, त्यासाठीच तर आली मी. मला माहिती आहे तू डेकोरेशन करतो. ते प्रिया आणि तू दोघी मिळून करा डेकोरेशन. आणि हे पाय तू येतो बरं पिंके, करवली पाहिजे जेवायला या नवरीन संग. बबिता तू मुरली भाऊ आणि लाईक काकाजी सगळेजण माझ्या घरी जेवायला या. आणि स्वयंपाक आली बी. बबिता स्वयंपाक करू लागतो मला.
ओ my Shantabai, अ, स्वयंपाक करू लागला आता तुम्हाला, जेवण खायला सांगितलं व अ, सगळ्यांनी ते बी घरादाराले.
काय होते मग गंगाचं घर सांगितलं ना तुझं घर. हा गंगाचं घर काय ते एकटी नवरीले सांगू का म्हटलं, तर म्हटलं गंगाले भाऊले हा पोराले दोन्ही पोराले सुनीले आणि ते प्रियाची आई आईन बाई त्याच कधी येतात आपल्या घरी त्याले बी.
अ, हो का शांताबाई, बरं केलं बाई, ते बरं केलं सांगितलं तर. येईन ना सकाळ सकाळून चालली येईन स्वयंपाकाले.
अहो सकाळून नाही, आता संध्याकाळीच आहे.
अ मग आता आहे काय असं काय? अं, बरं बरं मग आता.
हो त्यासाठीच मी लगबगीनं आली, बसंती गोठली म्या आणि मग बाकी राहिलं सगळं करायचं. हा ये बरं लवकर ये, चाय पाणी करून लवकर चालली ये.
ओ शांताबाई आली चालली, चाय पाणी करतो, झाडून काढलं की चाय पाणी करतो आणि पिंकीच्या बाबाची तयारी करून देतो गाडीची आणि येतो मग.
हो ये मग, हा जातो मी आता.
हो शांताबाई झाला आता, अं, सगळा स्वयंपाक झाला आता. हं? फक्त गरम गरम पोळ्या राहिल्या आता, पोळ्या आणि भजी अं, गरम गरम करतो मी, तुम्ही वाळणा करजा मग.
हो पहिले नवरीने जीव घालून देऊ, मग आपण सगळ्या बाया बाया बसू मागून.
हो चालते.
झाला का काकू स्वयंपाक? ये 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 तेजस्विनी ये, स्वयंपाक झाला बाई. हा फक्त पोळ्या राहिल्या, आता गरम गरम पोळ्या करतो म्हटलं तू आली म्हणजे. अन का वा गंगा? हं? गंगा नाही आली? अ, येते ना येते ना मावशी. अ, मावशी पण येते आणि प्रिया वहिनीची आई पण येतात, मागून येतात त्या, कपडे धुत आहेत त्या, कपडे धुणं झाले म्हणजे येतात. अ, हो काय. अन हे पाय प्रिया, तुझ्या सासऱ्याले मंगेशले योगेशले सगळे सांगितलं मी, सुनीला आमंत्रण आहे. अ, हो हो सगळे येतात ना मावशी. आता रात्रीचं जेवण म्हटल्यावर सगळे जण येतात, नाही तर दुपारी असतं तर नसते जमलं त्यांचं, ड्युटीवर जातात ना ते टिफिन घेऊन. आता रात्रीचं आहे म्हणजे मग सगळे जण येतात. हां हां तेच म्हटलं मग मी. मग आता झालं डेकोरेशन बी झालं आणि आता ताटे वाढून देत लावतो मग. हां ताटे वाढून देतो आणि जेवण करून घे मग, नवरीले बरे जीव घालून देतो, मग आपण बसू बाया बाया. कशाला मावशी, सगळं जण सोबत बसलं चांगलं वाटते ना, मला एकटं तसं पण काही धकत नाही जास्त.
हो शांताबाई बरोबर आहे हिचं, अं, खरंच सगळेजण सोबतच बसू, मजा येते.
अहो पण बापा माणसं मग माणसं राहतात ना, माणसाला पहिले जीव घालायला लागून दे- द्या लागेल मग. हा, माणसांना आधी जेंट्सला देऊन द्या ना मावशी, नंतर आपण बसू बाया बाया. असं म्हणता काय? बरं बरं अं, बरं ठीक आहे, मग पोळ्या करतो आणि लगे माणसाला जीव घालून देतो. प्रिया अं, फोन लाव मग गेस योगेशचे सासरे हां आणि लगे बबण्याचे बाबा बबन्या माणसं माणसं जीव घालून देतो. आपण बाया बाया मस्त हसी मजाक करू करू आरामशीर जीव मग. हो हो चालते चालते.
अं, मले बोलावलं तिथं शांतारामच्या घरी. हा जाऊन येऊ का मग मी जेवण करायला?
हो ना, अं, जाऊन या तुम्ही. मग आता आम्ही जातो. सकाळपासूनचे कपडे राहिले ते धुयाचे, ते दोघींना मिळून धुतले आम्ही, आता आता जातो.
अं, चला ना मग, हा संगत चाललो जाऊ ना.
हो जा तुम्ही समोर जा, येतोच आम्ही.
पोरं गेले समोर, मी जातो मग. या तुम्ही दोघी जणी मागून.
चला ना मग बाई, आपणही चाललं जाऊ आता. हा अं, आपणही चाललं जाऊ, कारण शांता म्हणे की निरा वक्तावर झाल्या, त्याचा हातभार लावला गेले बी नाही आली गंगा. हो ना बाई, चला ना आपण पुरी तर गेला समोर, पण आपण चला आता काय करता आता. हा थोडंफार हातभार लावू लागू शांताबाईने. हा बाई <laughs> बाई कुठे निघाला तुम्ही? अं, कुठे गेली नवरीन बाई? कुठे गेली नवरीन बाई? कोणती नवरीन बाई वा? हा कोणती नवरीन बाई? <laughs> काय बाई तुम्ही मजाक करता माई. आता तेजस्विनी, आ तेजस्विनी गेला ना तुमच्या घरी? असं तुला कोणी सांगितलं माझ्या घरी तेजस्विनी आली म्हणून? हा बाई तुम्ही तर काही सांगलं नाही मला, पण मला माहीत झालं तुमच्या घरी तेजस्विनी आली म्हणून. हा मी तिला काय रस्त्यात म्हटलं कुठे गेली नवरीन? हा तिले माझ्या घरी जेवण करायला बोलावतो. कुठे गेली? ते काही भिकारी नाही आहे काही त्या घरी जेवण करायला आले. हा का चोपडे चोपड्या वानाची लय लवकर आली हो तिले बोलायला तू. हा मामी आहेस ना, एकूण ते एकच मामी आहेस ना. हा चांगलं चांगलं मामीचे कर्तव्य निभवले होती. ती गणागोत आलं की बरोबर तिले बरोबर पावन सार आवन सार सगळं त्याच्या बराबऱ्या करतो. हा आणि लगे ते नवऱ्याचं गणागोत आलं की त्याले हुंगवतही नाही. हा हुंगवतही नाही त्याले. ते काही त्या भरोशावर नाही आहे म्हटलं माई पोरगी, त्या भरोशावर नाही आहे की ते जर नाही सांगलं तर उपाशी राहील म्हणून ते. हा ते काम नव्हतं काय तिला घेऊन येणं? ते काम नव्हतं तिला केळवण करणं? मामी आहेस ना तू, मामीच्या घरी तर पहिले पाहिजे केळवण. पुरे त्या परिवाराला पाहिजे, त्या मायले बापाले सारले त्या घरी जेवण पाहिजे होतं. हा तिले जर नाही आणलं, कोणालाच नाही आणलं. आणि माया घरी काल दोन दिवस झाले पोरगी गेलाय, आज आली तू काय तोंड घेऊन तिला दाखवायले की कुठे गेली नवरीन, कुठे गेली नवरीन करेले. माय गंगा अक्का तुम्ही आता काही बी समजा, पण मला आजच माहीत झालं, मी आजच आली व माय. खोटं नको बोलू खोट्या वानाची, त्याला गावाची खबर असते तुझ्याकडे. हा आज काय ताजा खबर आहेस तू, पुऱ्या गावात फिरतो ना ऐकून तिकडे तिकडून इकडे लाल लगाया करत, पण तुला हे गोष्ट माहिती झाली मंगले? हा किती खोटी बोलशील, किती खोटी बोलशील.
हा जाऊ द्या ना येईन बाई, आता आल्या ना त्या बाई, जाऊ द्या आता, काय एवढा राग भरता. आ, बाई तेजस्विनी की नाही शांताबाईच्या घरी गेली, शांताबाईच्या घरी जेवण आहे तिला आज, आम्हाला समजायला आहे, आम्ही बी तिकडेच चाललो.
ओ बापा, शांताबाईने सगळ्यांनी जेवण सांगितलं लगे पुऱ्या घराले? हो मग त्यासारखी फुकटी नाही आहे शांताबाई. शांताबाई नात्यात बी नाही आहे म्हटलं माया, फक्त प्रेमाचं मैत्रीचं नातं दोस्तीचं. हा त्याच्यावर तिला लगेच तिला जेवण सांगितलं आणि तू सख्खी मामी असून काय कामाची वा? माय गंगा का तुम्हाला काय आता मी माया असं मन फाडून दाखवू माय त्या हनुमानासारखं. हनुमान कसं रामाले सगळ्या सभेत मन फाडून दाखवलं होतं, छाती फाडून दाखवली होती की पा माया मनात राम लक्ष्मण सीता बसेल आहेत. तसं मी काय तुम्हाला माझी छाती फाडून दाखवू आता की माया मनात सगळेजण तुम्ही बसेल हा, सगळेवर प्रेम आहे माय. फक्त बाबा उशीर झाला बा मला बोलायला, एवढा काही मला सतरा पत्रा सुनावू नका माय बाई. एवढंच तुले पाणी आलं माया गोष्टीचं तर काऊन नाही बोलावलं बा तिले? हा काऊन नाही बोलावलं तिले? हा माहीत झालं नाही म्हणतं खोटे खोट्या वानाचे. राहू दे आता, काही जेवण नाही करावं लागत, काही उघडी पडेल नाही आहे बाई जेवण करायला बाई पोरगी, राहू दे. पाहिजे बाई आता तुम्हीच सांगा आता बाई, तुम्हीच सांगा आता. हा गंगा आता गंगा काकाचं किती चुकून राहिलं बरं? हा असं कुठे असते काय? मग वक्तावर काऊन नाही आली, उशिराच काऊन आली म्हणून काय काय मग असं रागा भरतं काय एवढ्या? मले बी हौस आहे, मले बी एकच भाजी आहे, तुम्हाला तर पोरगीच नाही माय बाई. हा त्या बाईले हाय फक्त एकच पोरगी, आम्हाला हौस नाही तर काय? मोठी गेली गुणाची हौस करणारी.
जाऊ द्या ना बाई आता, राग चुकून टाका ना माय, जाऊ द्या, आखरी जसं त्यालाच होत असते बाई. तुमच्या घरी उद्या ठेव जा, आज शांताबाईच्या घरी आहे ना, असा कोण आमच्या घरी झाली इकडे इकडे नाही संध्याकाळी शांताबाईच्या घरी उद्या ठेव जा तुम्ही.
हो बरं बरं, उद्या कोणाच्या घरी घेऊ नका जेवण आता, सांगता कोणी आलं तर माया घरी आहे म्हणून. उद्या तुम्ही सगळेजण माया घरी जेवायला या. अक्का ये जा माय भैया, राग द्या आता टाकून बरं. येतो मग अक्का मी आता, जा तुम्ही जेवायला जा, भुका लागल्या असतील तुम्हाला. पाहिलं चोपडी, मला माहित होतं ना मंगली येईन म्हणून चोपडेपणा करायला इथं. हा चोपड्या वानाची लय हुशार आहे हे, लय हुशार आहे, काटातून जाते अंगाला धक्का लागू देत नाही म्हटलं येईन बाई.
जाऊ द्या ना बाई आता, जाऊ दे, चला आपल्याला जेवण उशीर होऊन राहिला जेवणाला. हा जेव बाई आता, हा नवरीन बाई जेव आता. हा हो मावशी, काय मावशी एवढं कशाला करत बसल्या, बापरे बाप एवढं कधी खाणार मी? सकाळीच तर मग गंगा मावशीच्या घरी एवढं जेवण झालं माझं फुल पॅक, आणि आता परत तुमच्याकडे. <laughs> बापरे माझं वेट वाढून जाईल ना मावशी. वाढू दे, बारकी चिरकीच तर आहे, एक दोन किलो वाढलं तर काही फरक नाही पडत, माहिती नाही पडत ते. आमच्यासारख्याचं आहे बा, आमच्यासारख्याचं वाढलं एक दोन किलो म्हणजे लय जाडं दिसतो आम्ही, पण तुला सापातून जाते एक दोन किलो. हो ना ताई, काय होते वाढलं तर वाढलं, छान दिसाल उलट तुम्ही. हो वहिनी तुमचा भाऊ बारीक आहे ना, मला काय करता जाडं करून? <laughs> हो हो दादा पण खूप बारीक आहेत, दोघं पण सारखेच झाले, एकदम छान कपल आहे तुमचं, हा परफेक्ट जोडा.
हो बाई पाहुणे बॉबी लय बारीक चिरीकच आहेत, चांगली काहू आलत जाय नाही पाहुणे रे लग्न झालं म्हणजे. हा नाही तर तू तशीच आणि ते तशीच बारके बारकी.
आजकालच्या पोरीले काय माहीत बाई काय आहे तर गंगा अं, बाई जेवतच नाही, हा जेवतच नाही. काय तर आम्ही जाळं हो, आम्ही जाळं हो. बाई कोणी याच्या डोक्यात भूत टाकलं बाई रोड व्हायचा काय मी डायटिंग का काय डायटिंग तेच करतात बापा आता. हो ना बाई शांताबाई, लय चालू आहे हे. आमच्या गावात तर अर्धाल्या बाया अर्धाल्या वयच्या बाया बी जेवत नाहीत माय, एक एक पोळी खातात माय बाई. अं, चाळीस चाळीस वर्षाची बाई, वयानं चाळीस वर्षाची, वजन बारा तिचं तीस किलो, एवढी मोठी बाई तीस किलोचीच आहे माय. काय तर आम्ही डायटिंग करतो. हो माय मरसान ना ते उपाशी राहू राहू. <laughs> आई तुला काही समजत नाही, जाऊ दे, ते वेट लॉस करत असतात, जास्त जाडा आजकाल आवडत नाही कोणाला.
हो बापा, पहिल्या काळात तर खायला नव्हतं भेटत, आता खायला भेटते तर म- मुद्दामून खात नाहीत, असे लोक झाले आता. काय खरं आहे. तू खाय हो बाई तेजस्विनी, खाय, घे घास घे पहिला, मग आम्ही घेतो.
हो हो <laughs> खरंच thank you हा, खूप काय मनापासून धन्यवाद तुमची शांता मावशी.
धन्यवाद नसतात करत, नवरीन आहेस तू ताई, जेव जेव. पायी चबरी <laughs> केवढी आहे तर. हं. जेव बाई तेजस्विनी, घ्या गंगाबाई. हो हो अव शांताबाई, माय बाई मंगली आलती ना, आम्ही इकडे त्या घरी आले निघालो, मंगली आलती, मला कशी सट्टक काढली नाही तिची.
हो बापा, हो काय हो आलती का ते? काय सटक बसली काढत व, जाऊ दे, ज्याचे कर्म त्याच्या सांग. काय म्हणे मग आलत्या त्या बाई जेवण सांगायला आलत्या तेजस्विनीले. हा हा, हे आपली बाई भडकल्या त्याच्या अंगावर. कायले भडकली व गंगा, जाऊ दे ना, कायले बसतो आधी लागत तू तिच्या.
नाही व मतलबी बोलायची, आपलं आपलं बरोबर समजते तिले, हा आपलं आपलं बरोबर समजते.
जाऊ दे, तोच काळ आहे आता.
अशी ना कोणता बी काळ, चांगली चटक काढली, चांगली दोन दोन पिऊन पण वाहू घातली मग मी बी मी काय सुस्ती करतो मग बोलायची.
कशाला सांग लागत बसल्या आई, जाऊ द्या ना आता, बोलावलं ना त्यांना, जा जाऊ ताई तुम्ही, तुम्हाला जास्त लागते, चांगलं नाही वाटत ते. जाऊ दे ना का मावशी, मला काही एवढी आवड पण नाही जेवणाची, जाऊ दे, काही नको विनाकारण बोलू मामीला, असं काही नाही त्यांच्या मनात. अं, जाऊ दे ना, एवढंच काय, पहिले बोलावलं का नंतर बोलावलं का, त्यात कसं चालला मानन पान.